नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज झरे येथे मित्रांनो जवळजवळ 20 गट पळून झाले. त्याच्यामध्ये कोणत्या टॉपच्या नंदी गटपात झालेत आणि आज कोणत्या टॉपच्या नंदींची हार झाली आहे ते व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. तर आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि रुद्र ही गाडी गट क्रमांक 1मध्ये गटपात झाली आहे. त्याच्यानंतर द्वारलीचा हारण्या, पेडगाव हिंदकेसरी हारण्या आणि त्याचा पायरा होता राजा, ही गाडी गट क्रमांक 4मध्ये गटपात झाली आहे. त्याच्यानंतर उर्मिलाताई माणिकश्री गायकवाड यांचा अर्जुन आणि मला वाटतं पायरा होता मुरुमचा सुंदर, ही गाडी गट क्रमांक 7मध्ये गटपात झाली आहे. त्याच्यानंतर शाकीरभाईंचा जलवा आणि आदत असून ओपनच्या मैदानामध्ये टक्कर देणारा पुष्पराज गट क्रमांक 6मध्ये ही गाडी गटपात झाली आहे. त्याच्यानंतर रायफल आणि घाणंदकरांचा बाब्या ही गाडी गट क्रमांक 19मध्ये गटपात झाली. ही सुद्धा गाडी जबरदस्त पाहिली, तुफानाचा स्पीड लागला आहे. त्याच्यानंतर स्वामी आणि शिकरा यासुद्धा गाडीने खुला गटपास केला आहे गट क्रमांक 12मध्ये. चांगली गाडी पाहिली आहे, ही सुद्धा टॉप गाडी पाहिली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आज गट क्रमांक 10मध्ये एकच गाडी पाहिली होती, कारुंडीच्या अनबान शान, कारुंडे चिक्के आणि घोटकरांचा रॉकेट, घोटचा सर्जा. परंतु सुट्टीला मित्रांनो थोडी गडबड झाली आणि आज गाडीची हार झाली. पुढच्या मैदानात नक्कीच गाडी कमबॅक करेल. गाडी साईडच्या फाट्यात येऊन पण सुसाट गेली होती, परंतु मित्रांनो नियमानुसार गाडी फॉल झाली. त्याच्यामुळे मित्रांनो आज गाडी बाद झाली सर्जाची, घोटच्या सर्जाची आणि चिक्याची. पुढच्या मैदानात नक्कीच हे टॉपच्या नंदी आहेत, कमबॅक करतील. त्याच्यानंतर मित्रांनो प्रश्न राहिला गट क्रमांक 16मध्ये आज मित्रांनो एक टॉपचा पायरा होता, तो म्हणजे कालच्या मैदानात गुलाल घेतलेला वेगाचा शेवट सर्जा, पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा आणि त्याच्यासोबत होता नानांचा तेजा, एवन जोडी होती. परंतु मित्रांनो त्यासुद्धा गटात मित्रांनो थोडी गाडी फॉल झाली, त्याच्यामुळे साईडची गाडीसुद्धा जबरदस्तच पाळली होती, त्या गाडीने निकाल घेतला, त्यासुद्धा गाडीचं अभिनंदन. परंतु आज सर्जा आणि तेजाची सुद्धा गटाला हार झाली. पुढच्या मैदानात ते सुद्धा कमबॅक करतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद मित्रांनो.